नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे दसरा तसेच विजयादशमी निमित्त मी आज बनवणार आहे Thali recipe. ही रेसिपी बनवायला पण खूप सोपी आहे. रेग्युलर आपण अशा पद्धतीने पुरी भाजी बनवतोच, त्याच पद्धतीने मी अगदी सोपी रेसिपी बनवणार आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे बनवणार आहे गुलाबजामुन. गुलाबजामुन बनवण्यासाठी एक पाव किलो मी खवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 4 ते 3 चम्मच मैदा टाकून घ्यायचा आणि त्यानंतर व्यवस्थित असं ह्याला मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने थोडंसं दाबून दाबून मळून घ्यायचं, म्हणजे काय होते, जेव्हा गुलाबजामुन आपण तळतो तेव्हा ते फाटणार नाहीत. बघा इथे मऊ असा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता त्यानंतर मी इथे 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी 2 वाट्या पाणी आणि 1.5 वाटी मी इथे साखर घेणार आहे. साखर थोडेसे कमी जास्तसुद्धा तुम्ही करू शकता. आता ह्याला गॅसवर आपण उकळायला ठेवूया. तोपर्यंत मी इकडे गुलाबजामुन अशा पद्धतीने बनवून घेते. तुम्हाला जेवढ्या साईजचा गुलाबजामुन बनवायचा आहे तेवढ्या एकसारखे गोळे बनवून घ्या. अशा पद्धतीने बनवून घ्यायचे सगळे. बघा इथे आपलं तोपर्यंत पाक पण बनत आलेला आहे. खूप जास्त घट्टसर बनवलेला नाही. आता हे गुलाबजामुन तळून घेऊया आपण. भरपूर बनवून झाले. तळवण्यासाठी सुद्धा मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. तेल गरम झाल्याच्या नंतरच ह्याच्यामध्ये गुलाबजामुन टाकायचे. सुरुवातीला टाकाल तर ते मध्ये काय होतात, कढईच्या बुडाला चिटकून बसतात. त्यामुळे सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. खूप जास्त अशी ठेवायची नाही, नाहीतर काय होतात, गुलाबजामुन टाकले का लगेच ते जळतात. आता याला हळूच असं हलवून घ्यायचं. अगदी एका साईडनं तळल्याच्या नंतरच याला आपण हलवून घ्यायचं. लगेच जर तुम्ही काढाल तर ते तुटतात किंवा कढईच्या बुडाला चिटकून बसतात. बघा इथे लगेच हे गुलाबजामुन अशा पद्धतीने मस्त असे सगळ्या बाजूने तळलेले आहेत. खूप जास्त पण तळून घ्यायचे नाही, थोडेसे अशा रंगावर आले की आता ह्याला काढून घेऊया. बघा इथे मी सगळे गुलाबजामुन आता काढून घेते आणि त्यानंतर मी राहिलेले सुद्धा गुलाबजामुन तळून घेतले, तुम्हाला दाखवते बघा.
एकसारखे आपण तळून घेतलेले आहे. तोपर्यंत इकडे आपला पाक पण बनवून तयार झालेला आहे. बघा ह्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. खूप जास्त पण मी इथे पाक करून नाही येणार, तुम्हाला हवं असेल तर करू शकता. आता मी इथे दुसऱ्या एका मोठ्या थोड्याशा पसरट भांड्यामध्ये टाकून घेते आणि त्यामध्ये आता गुलाबजामुन टाकून घेऊया. गरम पाण्यामध्ये उकळलेला टाकून घ्यायचे. आता ह्याला थोडंसं हलवायचं, लागलंच तर ह्याच्यावरून तुम्ही थोडंसं केशरसुद्धा टाकू शकता. आता झाकण ठेवूया. झाकण ठेवून असंच बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे काय होते, पाक गुलाबजामुनमध्ये मुरतो. तोपर्यंत मी इथे कुकर मांडलेला आहे, म्हणजेच आपण इथे डाळ बनवणार आहे. पुरी भाजी म्हटलं का थोडी अशा पद्धतीने डाळ मी शिजवून घेतलेली आहे. एकदम जास्त अशी बारीक पण शिजवलेली नाही. बघा घट्ट घरची डाळ असल्यामुळे काय असते, त्याच्यावर थोडीशी असे ते डाळीचेच टपरं आहेत, ते सगळे निघत नाहीत. आता मी थोडं अशा पद्धतीने मॅश करून घेते आणि आता ह्याला फोडणी घालण्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला कांदा टाकला आहे मी ह्याच्यामध्ये, 1 चम्मच मोहरी टाकून घेतलेली आहे, 1/4 चम्मच जिरे आणि लसण बारीक करून टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं असं छान ह्याच्यामध्ये तळून घेऊया. बघा इथे मस्त झाला. कढीपत्ता थोडा विसरून राहिला होता म्हणून मी नंतर टाकून घेते कढीपत्त्याला. लाल तिखट 1 चम्मच टाकून घेतलेलं आहे, हळद आणि इथे मी 2 टमाटर अशा पद्धतीने कट करून घेतलेले होते, ते पण ह्याच्यामध्ये टाकले तेलामध्ये. आता तेलामध्ये ह्याला थोडासा वेळ लागतो फ्राय करून घ्यायचे आणि त्यानंतर लगेच मी इथे वरण पण टाकून घेतलेलं आहे. मी रेसिपी खूप असं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत नाही आहे. आता थोडं पाणी टाकायचं, तुम्हाला किती घट्टसर ठेवायचं आहे आणि चवीनुसार मीठ, त्याच्यानुसार पाणी टाकून घ्या. त्याला मिक्स करून घेऊया. बघा इथे मी थोडंसं घट्टसरच ठेवलेली आहे, खूप जास्त पातळ पण नाही ठेवली. आता ह्याला एक उकळी आली, बघा उकळी आली का त्यानंतर आता गॅस बंद करून घेतला आहे आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेतलेली आहे मी. बघा इथे आपलं हे वरणसुद्धा अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आता ह्याला मी बाजूला ठेवून देते. इथे मी त्याच्या अगोदरच वांगे बटाट्याची भाजी बनवणार आहे. पुरी भाजीसोबत मिक्स भाजी केली का त्याला मस्त अशी चव येते, म्हणून सुरुवातीलाच कट करून घेतलेत. आता याला फोडणी देण्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये सुरुवातीला मोहरी टाकून घेतलेली, जिरे टाकून घ्यायचे आणि कांदा थोडासा जास्त किंवा कमी टाकू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये कांदा टाकला ना ह्या भाजीला मस्त अशी चव येते. त्यानंतर टाकते मी लसण, लसण ठेचून घेऊन टाकलेलं आहे. आता ह्याला तळून घ्यायचं, ब्राऊन कलर येईपर्यंत याला तेलामध्ये तळून घ्यायचं.
कांदा टाकला, कांदा तळायला थोडासा जास्त वेळ लागतो. आता टाकून घेते मी टोमॅटो, कट करून घेतले ते पण. आणि टोमॅटोलासुद्धा तळायला खूप वेळ लागतो, तर त्यासाठी काय करायचं, थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे लवकर ते मऊ होतात. लाल तिखट, काळा मसाला, हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी सुरुवातीलाच टाकले, टोमॅटो लवकर मॅश होतात म्हणून, नाहीतर शेवटी आपण भाजी किती झाली त्याच्यावरून मीठ टाकून घेऊ शकतो. आता ह्यामध्ये टाकूया आपण बटाटे आणि वांगे. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे टाकणार नाही म्हणून थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे, म्हणजे ह्या तेलामध्येच आपली सब्जी जे म्हणतोय आपण ती तयार होते. धने आणि जिरे पावडर टाकलेलं आहे मी वरून थोडं, आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता ह्याला असंच शिजत ठेवूया. तोपर्यंत काय करणार आहे मी, बाजूच्या गॅसवर इकडे थोडासा भात मांडून घेते. भात घेतलेला आहे, त्याला धुवून घेतले मी. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आणि हे कुकर मी इकडे लावून देणार. म्हणजे काय होतं, एकीकडे भाजी होती आणि एकीकडे भात पण होऊन जातो. बघा इकडे भाजी पण आपली ऑलमोस्ट होतच आलेली आहे. बघा मस्त अशी शिजलेली आहे. याला पाण्याची तर अजिबात जरूरत लागली नाही. तेल थोडंसं जास्त टाकलेलं होतं त्यामुळे पाणी वगैरे ह्याच्यामध्ये टाकायची काही जरूरत नाही. वाफून जेव्हा भाजी होते ना तेव्हा ती एकदम मस्त अशी चवीला होते. झाकण ठेवूया आणि गॅस बंद करून घेते. आता इकडे काय केलं मी, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि लगेच ओवा पण टाकून घेतलेला आहे. आता हे मळून घेऊया. लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे कणिक मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण पुऱ्या बनवतो ना तेव्हा ते पीठ एकदम पातळ नाही करायचं, अगदी घट्टसर ठेवायचं. नाही तर तुम्ही जर पातळ बनवाल ना तर त्याची पुरी अशी व्यवस्थित होत नाही. बघा तुम्हाला दाखवते मी इथे घट्टसर असं कणिक मळून घेतलेलं आहे. बघा दाबून थोडं आता ह्याला 5 ते 10 मिनिट असंच थोडंसं मऊ होऊ देऊया, त्याच्यानंतर पुऱ्या बनवणार आहोत. आता बघा इथे आपलं हे पीठ मऊ झालं आहे. आता ह्याचा जेवढी पुरी बनवायची तेवढा मी इथे उंडा बनवून घेतलेला आहे. आता इथे पोळपाट घेतले, त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर पुरी लाटून घेऊया. पुरी लाटताना एकदम दाबून पण लाटून घ्यायची नाही, अगदी अल्लादी जसं म्हणतो ना आपण तशा पद्धतीने फिरवून घ्यायची. बघा इथे पुरी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही छोटी किंवा मोठीसुद्धा ह्याच्यापेक्षा बनवू शकता. आता मी अजून एक पुरी बनवणार आहे. ती जर मोठी पण झाली तर कशी बनवायची ते ह्याच्यामध्ये सांगणार आहे. बघा आता अशा पद्धतीने जर झाली असेल किंवा साईज मोठी एकसारख्याच जर तुम्हाला पाहिजे असतील तर अशा पद्धतीने तुम्ही कोणतंही माप बनवू शकता आणि त्यानुसार अशी पुरी कट करून घ्यायची. त्यामुळे काय होते, एकसारख्या पुऱ्या इथे बनवून तयार होतात.
बघा इथे मी थोड्याशा पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. एकदाच मी सगळ्या पुऱ्या पण बनवून घेणार नाही, थोड्याशा बनवून घ्यायच्या सुरुवातीला आणि लगेच तळून घ्यायच्या. त्यामुळे काय होते, पुऱ्या फुगल्या जातात, नाहीतर एकदाच बनवून ठेवला तर त्या पुऱ्या फुगत नाहीत. म्हणून तळतानासुद्धा गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तरच पुऱ्या तळताना फुगल्या जातात, नाहीतर फुगत नाहीत, चपट्या होतात. ही दुसरी टिप्स आहे. बघा इथे पुरी अशी टम्म फुगून आलेली आहे. बघा, आणि जास्तच करपत असेल तरच गॅसची फ्लेम कमी करायची. वाह, काय मस्त पुरी तळून तयार झालेली आहे. आता मी लिज्जत पापड तळून घेते. बघा अशा पद्धतीने घाई आहे, मला वेळ पण नव्हता, म्हणून अशा पद्धतीने मी सुरुवातीला एक बाजू तळून घेतली, त्यानंतर ती थंड झाल्यानंतर दुसरी बाजू तळून घेतलेली आहे. इथे अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या. बघा काय मस्त टम्म फुगल्या आहेत, सगळ्या पुऱ्या अशा मस्त फुगलेल्या आहेत. आता गुलाबजामुन बघा तुम्ही पाकामध्ये, हे पण एकदम छान असे मुरलेले आहेत. आपण बाकीचे भाजी वगैरे बनवेपर्यंत, पुऱ्या बनवेपर्यंत छान असे पाकामध्ये मुरलेले आहेत. दाखवते तुम्हाला. वाह, काय मस्त दिसत आहेत. बघा अशा पद्धतीने जेव्हा आपण प्लेट मांडतो ना, तेव्हा असं वाटतं लगेच खायला घ्यावं. काय मस्त दिसतीये आपली इथे विजयादशमी तसेच दसऱ्याची प्लेट बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.